Audio Jungle. Audio Jungle.
मतदारसंघाचे उमेदवार प्रणितीताई शिंदे आमच्या मतदारसंघामध्ये उभारलेले आहेत. आमचे नेते आदरणीय केंद्रीय माजी गृहमंत्री, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आमचे नेते शिंदे साहेब काल मला बोलून घेतलेले होते. मला त्यांनी पाठीवरती थाप मारून लागा कामाला म्हणले, करा म्हणल्यानंतर मी त्यांचं आदेशाचं पालन मी करणार आहे. मी शिंदे साहेबांचं कार्यकर्ता आहे. मी शिंदे साहेबांचं मला जाणीव आहे. मला मंद्रुपचं विकास काम आज तालुक्यामध्ये, सीना भीमा खोऱ्यामध्ये भरपूर त्यांनी सोलापूर जिल्ह्यामध्ये म्हणा, महाराष्ट्रामध्ये भरपूर त्यांनी विकासाचे कामं केलेले आहेत. शिंदे साहेब देशाच्या एक युनोमध्ये अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना देखील भारत देशाचा विचार युनोमध्ये मांडण्यासाठी कोण हुशार आहे म्हणलं तर, तज्ज्ञ आहे म्हणलं तर शिंदे साहेबांचं त्या ठिकाणी निवड झालेलं होतं. अशी एक मोठी व्यक्ती आज देशाचं युनोमध्ये बसून विचार केलेला व्यक्ती आज केंद्रीय गृहमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असं अनेक या ठिकाणी पदं भोगवलेले आमचे नेते भरपूर या ठिकाणी मंद्रुपला सुद्धा त्यांनी भरपूर या ठिकाणी विकासाचं काम, ग्रामीण रुग्णालय, आज I T I म्हणा, क्रीडा संकुलन म्हणा, आज प्रत्येक समाजाला समाज मंदिर म्हणा. विशेष सांगायचं म्हणजे तालुक्यातून सर्व देवांचं ते आज मळशीदाप्पाचं आमचं तीर्थक्षेत्र आणि माशीदाप्पा भंडरगोट्याचे तीर्थक्षेत्र म्हणा, हत्तरसंग कुडलचं तीर्थक्षेत्र म्हणा, कुंभारीचं गेनशील मुत्याचं तीर्थक्षेत्र म्हणा, हत्तूरचं सोमेश्वरचं तीर्थक्षेत्र म्हणा, अशी हे देवस्थानचं सर्व तीर्थक्षेत्र देखील साहेब मुख्यमंत्री असताना केलेले आहेत. भरपूर काम त्यांच्याकडनं झालेले आहे. आणि आज भीमा नदीला केटीवर म्हणा, सीना नदीला केटीवर म्हणा, हे सर्व देवकते साहेब, शिंदे साहेब हे सर्व या, या ठिकाणी विकासाचं काम या ठिकाणी केलेले आहे. मंद्रुपला देखील गांधी भवन म्हणा, प्रत्येक समाजाला समाज मंदिर म्हणा, असे हे सर्व कामं केलेले आहेत. आणि आम्हाला त्यांचे फार आमच्यावरती उपकार आहे. शिंदे साहेबांचा आम्हाला विसरता येत नाही. आम्ही म्हणून प्रणित ताईंना, आमच्या ताईंना निवडून देण्यासाठी आम्ही खरोखरच आम्ही सर्व आमचे कार्यकर्ते, आमचे नेते मंडळी एकत्रित बसून मंद्रुप भागामध्ये आणि मंद्रुपमध्ये आम्ही प्रणित ताईला भरघोस मताने निवडून आणणार आहे. या ठिकाणी भरपूर आम्ही लीड देण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.